आम्ही जरांगे गरजवंत मराठ्यांचा लढा पूर्ण महाराष्ट्रभर, कर्नाटका, आंध्र प्रदेश, सगळ्या मराठी भाषिक भागामध्ये प्रदर्शित होत आहे येत्या 21 जूनला. या चित्रपटाचा आशय आणि विषय असा आहे की मराठा आरक्षणाचा मागच्या 1960 पासूनचा इतिहास आम्ही या चित्रपटाच्या माध्यमातून मांडला आहे. जे जे मराठा आरक्षणासाठी ज्यांनी बलिदान दिलं, जे जे मराठा आरक्षणाचे योद्धे आहेत, त्या सर्वांचा आणि सगळ्या संघटनाचा या चित्रपटामध्ये समावेश करण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. अण्णासाहेब पाटील यांची भूमिका अजय पुरकर या दिग्गज अशा अभिनेत्यांनी साकारलेली आहे. अण्णासाहेब जावळे पाटील यांची भूमिका प्रसाद ओक, जे हास्य सम्राटमधले धर्मवीरचे मुख्य अभिनेते आहेत, त्या प्रसाद ओक सरांनी अण्णासाहेब जावळे पाटलांची भूमिका साकारलेली आहे. आताच्या आरक्षणाचे शिरोमणी आणि मराठा आरक्षणाचे लढवय्ये नेतृत्व मनोजदादा जरांगे पाटलांची भूमिका प्रसिद्ध असे दिग्गज कलाकार मकरंद देशपांडे सरांनी साकारलेली आहे. सुबोध भावे यांनी अतिशय सुंदर असं या चित्रपटाचं नॅरेशन केलेलं आहे. विजय निकम असतील, दृश्यममधले इन्स्पेक्टर गायतोंडे अर्थातच कमलेश सावंत, चिन्मय संत, पृथ्वीराज थोरात यांचा TDM नावाचा अतिशय सुंदर असा चित्रपटाचे मुख्य असे ते अभिनेते होते, चित्रपटाचे हिरो आहेत. त्यांची अतिशय सुंदर अशी भूमिका जे मनोजदादा जरांगे पाटलांचं तरुणपण त्यांनी प्रभावीपणे या चित्रपटाच्या माध्यमातून मांडलेलं आहे. या चित्रपटाचं लेखन हे सुरेश पंडित यांनी केलेलं आहे आणि चित्रपटाचं संगीत पी शंकरम यांनी दिलेलं आहे. चित्रपटात 4 गाणी आहेत जी अत्यंत उत्कृष्ट झालेली आहेत, तुम्ही सगळ्यांनी ऐकलेली आहेत, ती ट्रेंडिंगमध्ये पण आहेत. शिवबा नावाचं गाणं हे आदर्श शिंदे यांनी गायलेलं आहे. दुसरं गाणं जे देव माणूस अवतरला, हे गाणं अत्यंत सुंदर आणि जवळपास 15-20 लाख मिलियन लोकांनी ते पाहिलंय आणि शेअर पण केलंय. ते गाणं अजय गोगावले यांनी स्वरबद्ध केलेलं आहे. तिसरं गाणं जे आहे पुष्पा चित्रपटाचं जे टायटल सॉन्ग ज्यांनी गायलं होतं ते तरुण गीतकार नकाश अजीज यांनी गायलेलं आहे, जे आमच्या चित्रपटाचं टायटल सॉन्ग आहे आम्ही जरांगे. चौथं गाणं आहे जे पूर्ण देशभर जगभर ओळखल्या जाणारे बॉलिवूडचे सुंदर असे गायक सोनू निगम यांनी ते गाणं गायलेलं आहे, कुठे फेडू पांगरे समाजा. हे चारही गाणे अत्यंत सुंदर झालेले आहेत, जनमानसाच्या भावनेला हात घालणारे असे गाणे आहेत. चित्रपटाचं दिग्दर्शन आपल्या मराठवाड्याचेच भूमिपुत्र योगेश पांडुरंग भोसले यांनी केलेलं आहे. सगळी टीम ही मराठवाड्यातल्याच भूमिपुत्राची आहे. त्या चित्रपटाची संकल्पना आणि निर्माते डॉक्टर मधुसूदन मगर हे आहेत, कारण यांनीच ही संकल्पना पहिल्यांदा मांडली आणि त्याचं मूर्त रूप येण्यासाठी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केलेले आहेत. आमचे पुण्याचे विक्रम पाटील हे सुद्धा या चित्रपटाचे सहनिर्माते आहेत. मी नांदेडचा भूमिपुत्र आहे आणि डॉक्टर दत्ता मोरे आणि मी पण जेवढं शक्य आहे तेवढं या चित्रपटासाठी मागच्या 8-10 महिन्यापासून आम्ही कंटिन्यू पूर्ण अभ्यासपूर्ण मांडणी करण्याचा या चित्रपटाच्या माध्यमातून प्रयत्न केला आहे. सर्व 12 बलुतेदार महाराष्ट्रातल्या सर्व बहुजन समाजाला आणि सकल मराठा समाजाला माझं असं आव्हान राहील की हा चित्रपट आपण चित्रपटगृहात जाऊन पाहावा आणि आपला अभिप्राय या चित्रपटाच्या माध्यमातून कळवावा. महाराष्ट्रामध्ये सामाजिक एकोपा आणि सामाजिक एकजूट राहावी आणि प्रत्येक तरुणांनी रडत न बसता लढावं, जगण्याची उर्मी यावी आणि योग्य क्षेत्रामध्ये पादाक्रांत करावं. जसं मनोज जरांगे पाटलांनी अत्यंत खडतर प्रवास करत आज एक समाजाला न्याय देण्याचं काम त्यांनी केलंय, तसं तरुणांनी त्यांचा आदर्श ठेवून, मनोज दादा जरांगे पाटलांचा आदर्श ठेवून आपल्या आपल्या क्षेत्रात नेतृत्व करण्याची भूमिका निभावावी असा सुंदर असा संदेश घ्यावा, असं या चित्रपटाच्या माध्यमातून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. सगळ्या तरुणांनी निश्चितच हा चित्रपट आवडेल आणि सर्व समाज बांधवांना सगळ्यांनाच माझी आग्रहाची विनंती राहील की हा चित्रपट आपण चित्रपटगृहात जाऊन पाहावा.
निश्चितच हा जी भूमिका मी साकारली खूपच मला भावली, आवडली आणि ज्या जरांगे पाटलांना मला असं वाटतं की मी जवळून अनुभवलं ज्या त्यांची व्यक्तिरेखा साकारताना, तर त्यांनी सुरुवातीला ज्यावेळेस म्हणजे त्यांचं लग्न झालं होतं तो काळ मी याच्यात त्या भूमिकेत साकारलेला आहे. ज्यावेळेस त्यांनी शिवबा संघटना स्थापन करायच्या आधीचे जरांगे कसे होते तो तिथपर्यंत माझा हे आहे. तर त्याच्या आधी त्यांनी आंदोलनाचं हे नव्हतं, पण त्यांचं समाजाबद्दलचं मत आणि समाजाबद्दलची खचखच जी त्यांच्या मनात होती, तर ते त्या दृष्टिकोनातून कसे पाहत होते समाजाला, कसे वावरत होते लोकांच्या सोबत समोर, तर ते मी या भूमिकेत साकारलेलं आहे. तर मी माझ्या वतीनं या भूमिकेतला न्याय देण्याचं काम केलं आहे, पण खरंच न्याय ह्या जरांगे पाटलांना न्याय देण्याचं काम आता प्रेक्षकांचं आहे. तर त्यांनीच आता या भूमिकेला जी आम्ही साकारली त्या भूमिकेला न्याय देण्याचं काम त्या जनतेने करावं, एवढंच मी आवाहन करीन. आणि जनतेला एक आवाहन करीन की हा सिनेमा तुम्ही आवर्जून 21 जूनला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन पहा, तुम्हाला सिनेमा नक्की आवडेल. धन्यवाद.